वैनगंगा-नळगंगा नदीजोड प्रकल्प हा मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प तर आहेच, त्याचबरोबर तो त्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आता ते मुख्यमंत्री असल्यामुळं तो प्रकल्प युद्ध पातळीवर पूर्ण होणार आहे. आपल्याला माहिती आहे भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द प्रकल्पातलं वैनगंगेचं वाहून जाणारं पाणी हे भंडारा जिल्ह्यातनं थेट आता बुलढाणा जिल्ह्यातल्या नळगंगा नदीच्या पात्रामध्ये येणार आहे. याच्यामुळं सहा जिल्हे, पंधरा ते पंचवीस तालुके आणि अनेक गावं प्रभावित होणार आहेत. हे गावं कोणते, हे जिल्हे कोणते, हे तालुके कोणते, याच्यामध्ये तुमच्या गावाचा समावेश आहे का आणि हा प्रकल्प म्हणजे नेमकं काय, यानं नेमकं काय होणार आहे आणि हा कधी पूर्ण होऊ शकतो, अशी डिटेल आणि विस्तृत माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. हा वैनगंगा ते नळगंगा नदीजोड प्रकल्प होतो आहे. आपल्याला माहिती आहे की याची प्रशासकीय मान्यता झालेली आहे आणि राज्यपालांनी यांना तत्वतः मान्यता सुद्धा दिलेली आहे. भंडारा जिल्ह्यातील जो काय गोसीखुर्द प्रकल्प आहे तिथलं जे वैनगंगेचं वाहून जाणारं पाणी आहे ते वैनगंगेच्या उपखोऱ्यातून तापी खोऱ्यातील जी काय नळगंगा नदी आहे त्या नळगंगा नदीच्या नदीपात्रामध्ये हा कालवा त्या ठिकाणी येणार आहे. हा कालवा थेट तिथनं निघणार आहे. तर त्याच्या ठिकाणी कोणकोणते जिल्हे प्रभावित होणार आहेत ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये नागपूर आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे आणि अकोला आहे, असे सहा जिल्हे आहेत. वाशिम याच्यामध्ये नाहीये, परंतु devendra fadanvis साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांनी विधानसभेमध्ये जी माहिती दिली तर तेव्हा ते बोलले होते की आम्ही वाशिम सुद्धा याच्यामध्ये ऍड करणार आहे, परंतु त्यांच्या ते जे त्यांचं डॉक्युमेंट आहे, जो जी आर आहे त्याच्यामध्ये वाशिमचा अधिकृत नावाचा उल्लेख नाहीये. या प्रकल्पाला एकूण खर्च हा अठ्ठ्याऐंशी हजार करोड रुपयाचा असणार आहे. तर या प्रकल्पामुळे तीन लाख एकाहत्तर हजार हेक्टर हे क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे किंवा त्या प्रकल्पामुळे ते प्रभावित होणार आहे. या वैनगंगा आणि नळगंगा या दोन नद्यांना जोडणारा जो काय कालवा आहे तो या सहा जिल्ह्यातून जरी जात असला तरी आजूबाजूचे दोन चार जिल्ह्यांना तो प्रभावित करतो आहे आणि ज्या पंधरा तालुक्यातून तो जातोय तर तो जवळपास पंचवीस तालुक्यांना प्रभावित करतोय. प्रभावित करणं म्हणजे काय की आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जे काय पाणी झिरपणार आहे, जिरणार आहे आणि त्याच्यामुळं पाणी पातळी सुद्धा वाढणार आहे. त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा होणार आहे. हा प्रकल्प चारशे सव्वीस किलोमीटरचा आहे. तर या ठिकाणी याचं स्वरूप कसं असणार आहे, वैनगंगा ते नळगंगा जोडत असताना काही ठिकाणी नद्या आहेत त्या नद्यांचा वापर केला जाणार आहे. त्याचबरोबर तेरा ते चौदा किलोमीटरचा बोगदा असणार आहे. त्याचबरोबर पंचवीस ते सव्वीस किलोमीटर याला पाईपलाईन असणार आहे. सहा ठिकाणी हे पाणी उचल करून टाकावे लागणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पाअंतर्गत एक्केचाळीस पाणीसाठा तलाव निर्मिती करणार, नव्याने एकतीस बांधावे लागणार आहेत. म्हणजेच काय की एक्केचाळीस तलाव जे निर्माण करावे लागणार आहेत त्यापैकी जवळपास दहा अकरा आहेत, बाकीचे एकतीस तलाव हे जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला नव्यानं बांधणी करावं लागणार आहे. याच्यामुळे काय होणार, या एकतीस समजा एक्केचाळीस तलाव पकडू, हे एक्केचाळीस तलाव हे नेहमी काठोकाठ भरलेले असणार आणि हे भरल्यामुळं इतर क्षेत्रातलं जे पाणी पातळी जी वाढणार, जी खोलावर आहे ती पाणी पातळी वरती येणार आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार. आता आपण जाणून घेऊयात की हे जे सहा जिल्हे याच्यामध्ये आहेत या सहा जिल्ह्यापैकी ते सहा जिल्हे कोणते आणि त्यातली कोणकोणती गावं त्याच्यामध्ये जाणार आहेत. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सातारा, पांडेगाव, सावरगाव, खुसपिरा, सायकी, मकरढोकळा, पांढरबुडी, ठाणा, खैरगाव, कारगाव, खालसाना, वडगाव, भानसोली आणि मकलीसाठा अशा पद्धतीचे हे गावं नागपूर जिल्ह्यातले आहेत. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामधले सेलटुवा, जुवारीखेरी, बोरखेडी कलान, तामसवाडा, सुकळी, वाईमदल वाईमलादपूर, कुरजडी, वायपूर, दहेगाव आणि रोठा ही वर्धा जिल्ह्यातली गावं आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातले आपण बघू बे बेवळा आणि खंडाळा. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातले बघू निम्नवर्धा, वडगाव, दिपोरी, येरळगाव, नांदगाव, शेलगुड, काकडी कन्नड, पापळ, खरबी. त्यानंतरचं अकोल्यातलं बघू काटेपूर्णा, निम्न काटेपूर्णा, येलवन, सिसा, उडेगाव, चिखलगाव ही गावं त्यामध्ये अकोल्यातले त्या ठिकाणी प्रभावित होणार आहेत. त्याचबरोबर पुढे आता बुलढाणा आहे, तर बुलढाण्यातली कोलारी, शेलोडी आणि एकंदर मोताळा तालुक्यामध्ये ती नळगंगेचं त्या ठिकाणी पात्र आहे. यामुळं पाणी पातळी मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. आता अनेक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी म्हणणं होऊ शकतं किंवा मी आज दिवसभर त्याचा रिसर्च करत होतो, त्याच्यामध्ये वाशिमच्या शेतकऱ्यांची खूप नाराजी दिसते आहे, कारण की त्यांच्या जवळून जातोय पण त्यांच्या जिल्ह्यातून हा जात नाहीये. परंतु त्यांच्या जिल्ह्यातून जात नसला तरी सुद्धा अकोला आणि यवतमाळ म्हणजे अकोला आणि यवतमाळचाच भाग वाशिम आहे, त्याच्यामुळं त्या पाणी पातळीमध्ये नक्कीच वाढ होणार आहे. तिथले जलसाठे त्या ठिकाणी तुडुंब भरणार आहेत. त्याच्यामुळं वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही, त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. आता बुलढाण्याचं सांगायचं झालं तर मोताळा हा पार तिकडे घाटाच्या खाली आहे, आम्ही घाटाच्या वरती आहोत. आमचा आणि मोताळ्याचा जवळपास शंभर दीडशे किलोमीटरचा त्या ठिकाणी अंतर आहे. पण आता बुलढाणा बुलढाणा आहे किंवा बुलढाण्यामध्ये येतंय, परंतु ठीक आहे, तिथनं परत इकडं आमच्या भागामध्ये आणण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. किंवा आम्हाला इतकं मोठं खडकपूर्णा आहे, ती राजकीय इच्छाशक्तीमुळे त्या खडकपूर्णाचं पाणी आमच्या तालुक्यात दुसऱ्या तालुक्यात गेलेलं आहे, तर ते इकडे वळवणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक व्हायचं कारण नाहीये. आपलं जे वाहून जाणारं वैनगंगेचं पात्र, नदीपात्रातलं जे नदी पाणी होतं ते पाणी या कालव्यांद्वारे त्या ठिकाणी या ठिकाणी येत आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सिंचनामध्ये, त्याचबरोबर उद्योगामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये विदर्भ आता स्वयंपूर्ण होणार आहे. आपलंच हक्काचं पाणी आपल्यालाच हक्कानं त्या ठिकाणी वापरता येणार आहे. याच्यावर वीज प्रकल्प सुद्धा मोठ्या प्रमाणात उभे राहणार आहेत. वैनगंगा ते नळगंगा अशा पद्धतीचा हा कालवा असणार आहे. आता नळगंगेबद्दल सांगायचं झालंच, नळगंगा ही आमच्या बुलढाणा जिल्ह्यातून वाहणारी नदी आहे आणि याच नदीवर नळगंगा प्रकल्प आहे, जे धरण आहे, परंतु ते पूर्ण क्षमतेनं भरलेलंच नाहीये किती किती वर्षापासनं. त्यामुळे ते पूर्ण क्षमतेनं न भरल्यामुळं सिंचनासाठी कालव्याद्वारे शेतकऱ्यांना पाणी सोडता आलेलं नाही. परंतु हा जर प्रकल्प येत्या दोन वर्षामध्ये जर पूर्ण झाला तर त्या ठिकाणी तो डॅम भरेल आणि पार नळगंगापासून तर वैनगंगापर्यंत जे काय तालुके जिल्हे येत आहेत तिथलची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार आणि शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी भूतो न भविष्य ते कल्याण होणार. वैनगंगा ते नळगंगा यांना जोडणारा जो काय कालवा आहे, जो सहा जिल्ह्यातून येतो, तर सहा जिल्ह्यामध्ये प्रत्येकी कोणाचं किती त्या ठिकाणी सिंचन वाढणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर नागपूर ब्याण्णव हजार तीनशे सव्वीस हेक्टर त्या ठिकाणी प्रभावित होणार, सिंचनाखाली येणार. वर्धा छप्पन हजार अमरावती त्र्याऐंशी हजार, यवतमाळ पंधरा हजार, अकोला चौऱ्याऐंशी हजार तर बुलढाणा अडतीस हजार दोनशे चौदा हेक्टर जमीन त्या ठिकाणी सिंचनाखाली येणार आहे, प्रभावित होणार आहे. हा तर झाला विदर्भातला. त्यानंतर मराठवाडे किंवा इतर महाराष्ट्रातले दमनगंगा पिंजाळ नदीजोड प्रकल्प पूर्ण होणार आहे. पाट गोदावरी पार गोदावरी होणार आहे, दमनगंगा वैतरणा होणार आहे, दमनगंगा एकदरे गोदावरी होणार आहे आणि नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प. इतके प्रकल्प हे पुढच्या पाच दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी प्रस्तावित आहेत. त्यापैकी हा वैनगंगा नळगंगा हा युद्ध पातळीवर पूर्ण होण्याची शक्यता दिसते आहे, कारण की याची प्रशासकीय मान्यता झालेली आहे आणि लवकरच याची सुधारित प्रशासकीय मान्यता होऊन याच्या कामाला टेंडर होऊन याच्या कामाला सुरुवात होईल, याबद्दल मला शंका नाही आहे, कारण की devendra fadanvis यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प तो आहे आणि ते युद्ध पातळीवर त्यासाठी प्रयत्न करत आहेत. आता चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजेत आणि त्यांच्या कामाचं कौतुक केलं पाहिजेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांचा दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प जो आहे की शेतकऱ्यांची थ्री फेजची लाईन आहे किंवा त्याच्या रात्रीच्या बेजाऱ्या होतात त्या समूळ काढायच्या आणि त्याचं पूर्ण थ्री फेजचं सोलरायझेशन करायचं. आता या सौरविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला सौर प्रकल्प याच्यावर सुद्धा सविस्तर आणि डिटेल माहिती मी घेऊन येईल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.